हाय मित्रांनो, मी जात आहे उंचलगिरीला. सध्या मी आहे सोलापूर स्टेशन. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर बनवले. सोलापूर स्टेशनमध्ये मी सध्या जाते तिकीट काढून. उंचलगी इथून तीन तासाच्या अंतरावर सोलापूर ते सावळगी स्टेशन. उंचलगिरीला जाण्यासाठी सावळगी स्टेशन आहे. सावळगी स्टेशनला यायला तीन तास लागतात रेल्वेने, तसं बसने तेवढेच तास लागतात. खूप सुंदर वातावरण आहे आणि कर्नाटक भागामध्ये सध्या इथं पाऊस चालू आहे. एवढं क्लिअर नाही दिसत आहे, पण खूप पाऊस चालू होता इथं आणि वारे एकदम गारगार, इतकी थंडी वाजत होती ना. हे सावळगी स्टेशन आहे. सावळगी स्टेशनवर वरती गेलं ना एक कॅन्टीन आहे. त्या कॅन्टीनमध्ये तो बस येईपर्यंत काही पण चहा नाश्ता करू शकतात. छोटंसं कॅन्टीन आहे. आणि हा ग्रामीण भागातलं हे उंचळगी गाव, हा खूप छोटंसं गाव आहे, तरी त्याला अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी व्यवस्थित सगळी जागा, राहण्यासाठी सोय वगैरे, यात्रा वगैरे येते त्यामुळे सोय व्यवस्थित आणि स्वच्छ परिसर आहे हा. तुम्ही पाहू शकतात. इकडे हे जे फुलाच्या साईडची बिल्डिंग आहे, इथं व्ही I P लोकं राहतात. आणि हे अतिशय सुंदर आहे फुलाचं झाड, तुम्हाला मी नंतरनं दाखवेल. सध्या मी आज जाते, जे की जैन मंदिर आहे, पार्श्वनाथ मंदिर. हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. तुम्ही बघा, हे राहण्यासाठी म्हणजे जे व्ही I P pass काढून राहू नाही शकत त्यांच्यासाठी राहण्यासाठी ठिकाण आहे. आणि सगळं व्यवस्थित त्यांनी स्वच्छ वगैरे ठेवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं थंडी वगैरे वाजू नये म्हणून लोकांची सोय केलेली आहे की पांघरून, अंथरूण. तसंच म्हटलं तर मंदिर म्हणजे येणारी यात्रा जी असते, मंदिर यात्रेच्या टायमिंगला खूप भरते. आम्ही आदल्या दिवशी इथं आलो. एक दिवस आधीचा आमचा विश्राम घेऊन आम्ही इथून निघणार आहे. सुंदर आहे बरं का, सगळ्यांसाठी लॉकर वगैरे केलेले आहे. थोडे लोक येऊन राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी लॉकर वगैरे यूज करू शकतात ते. हे आहे ते पार्श्वनाथ मंदिर, जे की मी म्हणलं एक हजार वर्षापूर्वीच्या पासूनचं आहे. तुम्ही बघू शकतात हे पार्श्वनाथ मंदिर मध्ये क्षेत्रफळाचं किंवा पद्मावतीचं दर्शन पण होईल तुम्हाला. खूप स्वच्छता इथं बाळगली जाते. बघा हे क्षेत्रफळ आणि हे देवी आहे.
हे बघा, खूप वर्षापूर्वीचं आहे ते मंदिर. त्याला आता नवीन स्ट्रक्चर किंवा काचा वगैरे लावण्यात यायला लागलेत. इथं शिदा ज्यांनी लोकांनी आणलेलं असतं ना, ते ह्या भांड्यांमध्ये ठेवला जातो. गूळ, साखर, तांदूळ अशा अनेक गोष्टी, दूध. सकाळी अभिषेक असतो. तर त्या अभिषेकचे पैसे किंवा तुम्ही काही तुमच्या इच्छेनुसार तिथे देणगी देऊ शकता, जेणेकरून अभिषेकही आपला आपल्या हातून झाल्यासारखाच असतो. दूध, दही, तुपाचा खूप सुंदर पद्धतीनं अभिषेक वगैरे केला जातो. हे बाहेर जे आहे ते गणपती आहे. हे खूप अलीकड त्याच्या आड आहे. तो आड काही एवढं नाही आता दिसत आहे, कारण की त्यांनी झाकून ठेवलं आहे. शिखर खूप जुनं मंदिर आहे, पण ह्याला नवीन पद्धतीनं त्यांनी काही पण करून थोडंफार स्ट्रक्चर देण्यात आलं. हे बाहेर इथं स्वयंपाकघर आहे इथं. आणि ते रोज म्हणजे जर समजा अमावस्या पुढची तारीखेला कधी येते ते त्या बोर्डवर लिहिलं जातं. आणि इलेक् तिथं इलेक्ट्रिक घंटी किंवा तुम्ही म्हणू शकता दोन प्रकारे आहे, छोटंसं पण ते इलेक्ट्रिक आहे. एवढं ग्रामीण भागात पण असं एवढं सुंदर बघायला भेटेल म्हणून कधी अपेक्षित केलं नव्हतं, पण मी कंप्लीट वीस वर्षानंतर मी इथं आले. खूप छान आहे चिंतामणी पार्श्वनाथ मंदिर. आणि हे फुलाचं झाड तर इतकं सुंदर आहे ना, असं वाटेल तर की ह्या झाडाला सोडून जाऊच नाही कुठं. खूप म्हणजे खूप मन रमलं माझं तिथं त्या झाडामध्ये. आणि आता आम्ही निघत आहेत वापस सावळगी स्टेशन. सावळगी स्टेशन आहे ना उंचळगी गावापासून जास्त दूर नाही आहे, एक चाळीस.